सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाची सर्वाधिक चर्चा होते. अवघ्या देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा अत्यंत चुरशीची लढत होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंना टक्कर देण्यासाठी अजित पवारांकडनं मोठी खेळी खेळण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत पवार कुटुंब एकमेकांच्या विरोधात लढणार असल्याचं जवळपास आता स्पष्ट झालंय. म्हणजेच sharad pawar आंच्या कन्या supriya sule यांच्या विरोधात ajit pawar आंच्या पत्नी sunetra pawar या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आतापासूनच बारामतीमध्ये प्रचाराचा धुरळा उडताना दिसतोय. काही दिवसांपासून ajit pawar आंच्या पत्नी sunetra pawar या कमालीच्या ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सार्वजनिक कार्यक्रमांना त्या हजेरी लावतायत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतायत. एकूणच काय जनसंपर्क वाढवण्याचा त्या प्रयत्न करताना दिसून येत आहेत. अशातच sunetra pawar यांच्या कामाचा आढावा घेणारा आणि प्रचार करणारा एक रथ बारामती आणि इतर गावांमध्ये फिरताना दिसतोय. त्या रथावर sunetra pawar यांचा मोठा फोटो आहे आणि sunetra pawar यांच्या कार्याची माहिती त्यातनं दिली जाते. त्यामुळे नणंद आणि भावजयमध्ये हा सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यातच आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार supriya sule यांचाही विकास रथ तयार झालाय. बारामतीच्या खासदार supriya sule यांनी केलेल्या विकास कामांचा रथ आता बारामतीतल्या वेगवेगळ्या गावांमध्ये फिरायला सुरुवात झाली आहे. या रथाच्या माध्यमातून supriya sule यांनी संसदेमध्ये मांडलेले प्रश्न आणि केलेली कामं ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. पवार कुटुंबाची एकमेकांच्या विरोधात होणारी ही लढत अर्थात काटे की टक्कर अशीच असेल यात शंका नाहीये. त्यामुळे प्रचारातही आता हयगय केली जाणार नाही हे देखील या दोन्ही उमेदवारांच्या आताच्या कृतीवरनं स्पष्ट होत आहे. sunetra pawar आंचा विकास रथ फिरायला सुरुवात झाली तोच आता खासदार supriya सुळेंचाही प्रचार रथ तयार झालाय. आता या नणंद भावजाईच्या अर्थात पवार कुटुंबियांच्या या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागू नये. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.